चंद्रपूरच्या चिचपल्ली या गावामध्ये गाव तलाव फुटल्याने 100 ते 150 घरांमध्ये पाणी शिरलंय. तर सलग 2 दिवस पाऊस झाल्याने तलावाच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. आज पहाटे तलाव फुटून पाणी गावामध्ये शिरलंय. घरातील सामानाचं, धान्याचं आणि संसार उपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं कळत आहे. यात 40 बकऱ्याही दगावल्या.
मोबाईलवर, मोबाईलवर, मोबाईलवर.
तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो कशा प्रकारे नागरिकांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. 100 ते 150 घरांमध्ये पाणी शिरलंय. सलग 2 दिवस या ठिकाणी पाऊस झालाय आणि त्याचा परिणाम हा आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. तलावाच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. आज पहाटे हा तलाव फुटून पाणी गावात शिरलंय आणि घरातील सामानाचं, धान्याचं, संसार उपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
तलावाचा संगम आहे मधामध्ये, तिथं भोंग्याले पुरा कचरा जाम झाला जंगलाचा पुरा येऊन, आणि डिपार्टमेंट वाले वरतून मध्ये प्रत्येक नाल्याले हे केले, टाके म्हणजे आडवे हे केले, पुरा पाणी जंगलाचा तलावात आला, ओव्हर प्रेशर तलाव झाला पुरा.
खोलीकरण केले,
तलावाच्या वरून पाणी फेकायला लागला आणि वरून इकडून पाणी फेकायला लागला आणि फेकल्याच्या तलावाले तो तलाव सांभाळला नाही, तलाव मधात 2 जागी फुटला.
मागच्या वर्षी मी सांगितलं तलाव फुटला होता, माती टाका, खोलीकरण करा, चुरमा चांगले बनवा, अजिबात कोणी लक्ष नाही दिले. हे आपले ना कार्यकर्ते लक्ष दिले ना कोणीच दिले.
2-4 कट्टे का तांदळाचे झाले आणि उडीद, मूग, हरभरे तेवढे कटान गेलं. पूर्ण फ्रीज, टीव्ही, हे ते तिखट मीठ सगळं पोहायला लागलं, डबे डुबे.
घरांमध्ये पाणी गेलं होतं आणि त्या अनुषंगाने काही शेळ्या मृत झालेल्या आहेत असं प्रथमदर्शनी आढळून आलेलं आहे. त्याच्याबद्दल पंचनामे करण्याचे आपण आदेश दिलेले आहे. आता सध्या पाणी कमी होत आहे, पण तरीही आपण लोकांना अलर्ट राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
Zee 24 Taas.